आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये नांदेडच्या विद्यार्थ्यांनी मिळवले मोठे यश कराटे स्पर्धेत मिळवले गोल्ड सिल्वर आणि कांस्य पदक आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा नांदेडचे मोठे यश विद्यार्थ्यांनी मिळवले आहे नांदेडच्या विद्यार्थ्यांनी कराटे स्पर्धेत मोठे यश मिळवले असून हैदराबाद येथे या कराटे स्पर्धा पार पडल्या अकिनावा कराटे असोसिएशनतर्फे कराटे स्पर्धा घेण्यात आल्या होत्या यात नेपाळ चीन भूटान पाकिस्तान बांगलादेश याच्यासह इतर देशांच्या स्पर्धक सहभागी झाले होते तसेच इतर राज्यातील व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कराटे स्पर्धकांचा समावेश होता काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हैदराबाद येथे झालेल्या इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिप मध्ये कुमारी अदिती वावधाने कांता गोल्ड मेडल कुमतीमध्ये गोल्ड मेडल तर कुमारी कनिका सोनवणे यांना कांता ब्रास मेडल कुमेती सिल्वर मेडल कुशाग्र कुमार यांना कांता ब्रांझ मेडल व कुमेतीमध्ये सिल्वर मेडल मिळाले आहे तर सुयश सोनटके यांना कांता ब्रांझ मेडल व कुमेती सिल्वर मेडल पटकावून घवघवीत यश संपादन केले या यशाबद्दल किओ जपान शोताकांग कराटे डी असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रमुख श्री प्रशांत वावधाने सरांचे मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना लाभले हैदराबाद इथे झालेल्या इंटरनॅशनल कराटे स्पर्धेमध्ये पदक विजेत्यांना विद्यार्थ्यांचा जागृत हनुमान मंदिर सहयोग नगर येथे सन्मान सत्कार करण्यात आला या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री मनीष कुमार गौर ज्युनियर इंजिनियर रेल्वे डिपार्टमेंट तर श्रीमती हिमाली गौर शिक्षिका श्री शिवाजी सोनटक्के प्रकाश सावळे श्री उल्हास चोंडेकर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार यावेळी करण्यात आला माझं नाव प्रशांत वावधाने मी मागच्या चाळीस वर्षापासून कराटे फील्डमध्ये आहे कराटेचे क्लासेस घेतो मुलांना सेल्फ डिफेन्स वगैरे शिकवतो नुकतंच हैदराबादमध्ये सरूरनगर इंडोर स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा पार पडल्या त्याच्यामध्ये आपल्या क्लासमधले चार विद्यार्थ्यांनी घऊ यश संपादन केलेलं आहे त्याच्यामध्ये कुमारी आदिती वावधाने काता गोल्ड मेडल कुमिती गोल्ड मेडल कुमारी कनिका ब्रॉन्ज मेडल आणि सिल्वर मेडल त्याच्यानंतर कुशागृह कुमार गौर ब्रॉन्ज मेडल सिल्वर मेडल त्याच्यानंतर सोनटक्के सुयश ब्रॉन्ज मेडल गोल्ड मेड सिल्वर मेडल अशा पद्धतीचे पदकं त्यांनी पटकावलेले आहेत आणि या स्पर्धेसाठी जवळपास आठ सात आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता याच्यामध्ये नेपाळ बांगलादेश भूतान या बाहेरच्या देशांनीसुद्धा सहभाग नोंदवला होता आणि मध्य प्रदेश उत्तर प्रदेश त्याच्यानंतर बिहार नंतर नागपूर चंद्रपूर नाशिक नांदेड लातूर आणि लोकल आंध्र प्रदेश विजयवाडा इथून विद्यार्थ्यांच्या टीम्स आलेल्या होत्या आणि खूप चांगल्या प्रकारचं हे कॉम्पिटिशन झालं आहे याच्यामध्ये अगदी उत्साह उत्स्फूर्तपणाने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि एक उत्साहमय वातावरण होतं विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन प्रकारचा जोश होता त्यांना असं वाटत होतं की आपल्या मेहनतीचा चीज होणार आहे काहीतरी आपल्याला फळ मिळणार आहे या पद्धतीने अगदी जोमाने आणि जोशने त्यांनी या स्पर्धेमध्ये प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रतीचं त्यांनी या स्पर्धेमध्ये यश संपादन केलेलं आहे तर माझं असं प्रत्येक आजच्या तरुण पिढीला मुलामुलींना असं म्हणणं आहे की त्यांनी वे निवळ मोबाईलमध्ये किंवा केबलमध्ये टी व्हीमध्ये वगैरे टाइमपास करण्यापेक्षा मरदानी खेळ किंवा आत्मसुरक्षेचे खेळ हे खेळले पा आवर्जून खेळले पाहिजे एक तर त्याच्यामध्ये आपलं फिटनेस पण होतं आणि त्याच्यानंतर आत्मसुरक्षेची एवढी चांगली महत्त्वाची कला त्यांना अवगत होते आणि विशेष म्हणजे आरोग्य चांगलं राहतं तर त्यामुळं आज प्रत्येकाने मुला मुलींनी हे क्लासेस आवर्जून केले पाहिजे आणि माझी आजच्या सर्व पालकांना एक कळकळीची आणि नम्र विनंती आहे की मुलांना मोबाईलपासून आणि टी व्हीपासून किंवा वेगवेगळ्या व्यसनांपासून जर दूर ठेवायचं असेल तर त्यांना मार्शल आर्टसारखे खेळ किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे खेळ मैदानी खेळ आहेत तर अशा खेळांमध्ये मुलांना आवर्जून त्यांनी क्लास क्लाससाठी क्लासमध्ये घालावं हो, जेणेकरून त्यांचा सर्वांगीण आणि मानसिक उत्तम विकास होईल